शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी कांद्याच्या भावामध्ये वाढ झालेली आहे आणि कोणत्या बाजारपेठेमध्ये वाढ झालेली आहे आणि कोणत्या बाजारपेठेत वाढ झालेली नाही याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा कोणत्या बाजारात मोठी वाढ झालेली आहे आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता, कोल्हापूरमध्ये 1000 ते 1600 रुपयेपर्यंत वाढ झालेली आहे. अकोल्यामध्ये 1100 ते 1400 रुपयापर्यंत वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे गंजडवडमध्ये 1300 ते 1500 रुपयापर्यंत कांद्याचे बाजारभाव आहे. मुंबईमध्ये कांद्याचा बाजारभाव 1100 ते 1500 रुपये. खेडकर चाकणमध्ये 1200 ते 1400 रुपये कांद्याचा भाव आहे. दौंडमध्ये कांद्याचा भाव 1100 ते 1400 रुपये आहे. तुमच्या भागामध्ये कांद्याचा भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता, शिरूरमध्ये कांद्याचा भाव 900 ते 1300 रुपये आहे. जुन्नरमध्ये कांद्याचा भाव 1200 ते 1600 रुपये आहे. अकलूजमध्ये कांद्याचा भाव 900 ते 1500 रुपये आहे. सोलापूरमध्ये कांद्याचा भाव 900 ते 1700 रुपये आहे. धुळेमध्ये कांद्याचा भाव 500 ते 800 रुपयापर्यंत आहे. जळगावमध्ये 600 ते 1000 रुपयापर्यंत आहे. धाराशिवमध्ये 1300 ते 1500 रुपये भाव आहे. पाथर्डीमध्ये 800 ते 1300 रुपये आहे. सांगलीमध्ये आहे 900 ते 1300 आहे. पुणेमध्ये 900 ते 1500 आहे. पुणे पिंपरीमध्ये 1500 1600 रुपये भाव आहे. पुणेमध्ये 800 ते 1200 रुपये भाव आहे. चाळीसगावमध्ये 1000 ते 1200 रुपये भाव आहे. मंगळवेढामध्ये 1000 ते 1500 रुपये भाव आहे. कामठीमध्ये 1300 ते 1500 रुपये भाव आहे. कल्याणमध्ये 1600 1700 रुपये भाव आहे. येवलामध्ये 800 ते 1300 रुपये भाव आहे. येवला आसूरमध्ये 900 ते 1400 रुपये भाव आहे. नाशिकमध्ये 700 ते 1200 रुपये भाव आहे. लासलगावमध्ये 1100 ते 1600 रुपये भाव आहे. लासलगाव निफाडमध्ये 1100 1300 रुपये भाव आहे. लासलगाव विंचूरमध्ये 1100 ते 1500 रुपये भाव आहे. मालेगावमध्ये 800 ते 1300 रुपये भाव आहे. सिन्नरमध्ये 800 ते 1200 रुपये भाव आहे. नायगावमध्ये 800 ते 1200 रुपये भाव आहे. कवनाळमध्ये 1000 ते 1500 रुपये भाव आहे. पैठणमध्ये 900 ते 1200 रुपये भाव आहे. संगमेश्वरमध्ये 900 ते 1600 रुपये भाव आहे. मनमाडमध्ये 1100 ते 1400 रुपये भाव आहे. सटाणामध्ये 1000 ते 1400 रुपये भाव आहे. पिंपळगावमध्ये 1200 ते 1900 रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती कांद्याचे भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तसेच बघू शकता की पिंपळगाव साखरखेडामध्ये 900 ते 1200 रुपये भाव आहे. पारनेरमध्ये 1100 ते 1700 रुपये भाव आहे. साक्रीमध्ये 800 ते 1000 रुपये भाव आहे. भुसावळमध्ये 1000 ते 1200 रुपये भाव आहे. दिंडोरीमध्ये 1300 ते 1800 रुपये भाव आहे. देवळामध्ये 1100 ते 1300 रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये. आपल्या शेतकरी भावाच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.